इस्लामपूर येथील प्रसिद्ध उद्योजक राजीव मोहिते यांचे निधन. इस्लामपूर येथील प्रसिद्ध उद्योजक इंजिनियर राजीव विजय मोहिते, वयवर्ष 59, यांचे गुरुवार दिनांक 9 मे 2024 रोजी आकस्मिक हृदयविकाराने निधन झाले. इस्लामपूर इथे काही काळ मॅक कन्स्ट्रक्शन ही त्यांची फर्म होती. त्याचबरोबर त्यांनी RIT engineering college Islampur व कृष्णा इंजिनिअरिंग कॉलेज रेठरे बुद्रुक येथे सिव्हिल विभागात प्राध्यापक म्हणूनही काही काळ त्यांनी काम केलं होतं. MBT engineering diploma कॉलेजचे प्राचार्य म्हणून त्यांनी कार्यभाग पाहिला होता. इस्लामपूर येथील YC कॉलेजच्या इतिहास विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर कल्पना राजीव मोहिते यांचे ते पती होत. त्यांच्या इच्छेनुसार त्यांचे प्रकाश मेमोरियल हॉस्पिटल इस्लामपूर येथे देहदान करण्यात आले. फोटोपूजन भोजन सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी राजकल्प पोलीस लाईनच्या मागे महादेवनगर इस्लामपूर इथे त्यांच्या घरी सकाळी 11 वाजता आहे. त्यांच्या पश्चात डॉक्टर सौ जयश्री श्रेणिक पाटील, ॲडव्होकेट धैर्यशील पाटील, अमोल पाटील, पृथ्वीराज पाटील, बहे, तालुका वाळवा, इस्लामपूर, पत्नी, चिरंजीव, कन्या, सोनबाई व भवानीनगर इथे खूप मोठा परिवार आहे. इस्लामपूर प्रतिनिधी, power Marathi news.